ते बाबा, काय झालं?
अरे, वाईट झालं.
काय झालं नक्की, काय झालं?
नाही झालं वाईट.
अरे माकड म्हणले, मी सांग काय झाले?
अरे, उद्या बाळा आपला बारावीचा निकाल आहे. काय रे, आता काय पर्याय काय माहिती का आपल्याला?
किती हे
जीव देऊया जीव. ही विहीर आहे, आता दोघांनी संघ मारायचे.
आता जर मेलं तर पहिलीपासून सुरुवात करायला, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी ते दहावी ते बारावी.
परत त्या सराचा मार खायचा, परत परीक्षा द्यायचं, परत नापास झाली परत जीव द्यायचा, परत अकरावी बसणं, परत पहिली, परत दुसरी, परत तिसरी. राहू दे आपलं, चला घरी.
<laughs> No, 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 no.